तुकाराम तुकाराम नाम घेता कापे यम, धन्य तुकोबा समर्थ जेणे केला पुरुषार्थ. नमस्कार, स्वागत आहे आजच्या नवीन व्हिडिओमध्ये, आजच्या नवीन ब्लॉगमध्ये, आपल्या Gejage Family युट्यूब चॅनलमध्ये. अं, प्रत्येक वेळेस आम्ही तुम्हाला ना आपल्या टेरेसवरून Gatha Mandir दाखवत असतो नाही का. तुम्ही बहुतेक लोकांनी बरेच बघितलं असेल, पण आता वारी पण जवळ आली, तर आपण आज प्रत्यक्ष आतमधला Gatha मंदिराचा व्हिडिओ बघूयात. तर आपण Gatha Mandir आपण बघू आता. जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा, देव तेथेची जाणावा. महाराष्ट्र ही संतांची भूमी. या भूमीमध्ये अनेक संत होऊन गेले. संत ज्ञानेश्वर, संत नामदेव, संत एकनाथ यांच्या परंपरेतील शेवटचे महान संत म्हणजे संत जगद्गुरू Sant Tukaram Maharaj. जगद्गुरू Sant Tukaram Maharaj यांचे पूर्ण नाव तुकाराम बुवा मोरे. त्यांचा जन्म साधारणतः इसवी सन सोळाशे चार मध्ये देहूगाव, जिल्हा पुणे येथे झाला होता. महाराष्ट्रामध्ये अनेक साधू संतांच्या समाधी आहेत, पण जगद्गुरू Sant Tukaram Maharaj यांची कोठेही समाधी नाही, कारण ते सदेह वैकुंठाला गेले होते असं सांगितले जातं. संत तुकाराम महाराजांनी हजारो अभंग लिहिले. त्यांनी त्यांच्या अभंगातून जातीभेद, अंधश्रद्धा आणि कर्मकांड यांना तीव्र विरोध केला. त्यांनी त्यांच्या अभंगामधून सामाजिक, धार्मिक, नैतिक आणि आध्यात्मिक संदेश दिले. त्यांच्या अभंगाची रचना सहज, सोपी आणि हृदयाला भिडणारी होती. Sant Tukaram Maharaj हे वारकरी संप्रदायातील होते. संत तुकाराम महाराजांचा वारसा आजही वारी, कीर्तन आणि अभंगाच्या माध्यमातून लाखो लोक पिढ्यानपिढ्या जपत आहेत. आजही दरवर्षी तुकाराम बीज ही मोठ्या श्रद्धेने साजरा केली जाते. इंद्रायणी डोहामध्ये ज्या ठिकाणी जगद्गुरू Sant Tukaram Maharaj यांना आपली Gatha बुडवायला सांगितली होती, त्याच ठिकाणी भव्य दिव्य असं Gatha Mandir आज उभारलेलं आहे.
सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, कर कटावरी ठेवूनिया, तुळशी हार गळा कासे पितांबर, आवडे निरंतर हेची ध्यान. मकर कुंडले तळपती श्रवणी, कंठी कौस्तुभमणी विराजित, तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, पाहीन श्रीमुख आवडीने. Sant Tukaram Maharaj हे ध्यानासाठी भंडारा डोंगर, भामचंद्र डोंगर आणि घोराडेश्वर डोंगर ह्या तीन डोंगरावरती ध्यान धारणेसाठी जात असत. त्याच्यापैकी छत्रपती शिवाजी महाराज आणि जगद्गुरू Sant Tukaram Maharaj यांची पहिली भेट ही भंडारा डोंगरवरती झाली. दुसरा डोंगर म्हणजे भामचंद्र डोंगर, ज्या डोंगरावरती प्रत्यक्ष पांडुरंगांचा साक्षात्कार जगद्गुरू संत तुकाराम महाराजांना झाला, तो डोंगर म्हणजे भामचंद्र डोंगर. त्याचबरोबर तिसरा डोंगर म्हणजे घोराडेश्वर डोंगर. या तीन डोंगरावरती चिंतन करत असताना त्यांनी हजारो अभंग लिहिले. तुकाराम तुकाराम नाम घेता कापे यम, धन्य तुकोबा समर्थ जेणे केला पुरुषार्थ. जळी दगडासहित वह्या तारियेल्या जैस्या लाह्या, म्हणे रामेश्वर भट्ट द्विजा, तुका विष्णू नाही दुजा. तर मित्रांनो, हा होता आमचा आजचा ब्लॉग. आजच्या ब्लॉगमध्ये आपण Gatha Mandir एक्सप्लेन केले. Gatha Mandir म्हणजे गाथेच्या स्मरणात बांधलेलं मंदिर म्हणजे Gatha Mandir. तर घरापासून खूप जवळच आहे. तर आज तुम्हाला पूर्ण दाखवलं. ब्लॉग कसा वाटला सांगा, आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हा, तर आता इथून पुढे तुम्हाला वारीचे काही अपडेट रोज डेली येत राहतील.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नक्की कमेंट करा.
एक दिवस मुक्काम मी करत असतो, त्या पद्धतीने बघूयात आता नाही का वारीचा पहिला मुक्काम. Thank you, bye.
Bye.